मुरुम शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या मदत केंद्रास शिवसेना युवा नेत्या आकांक्षा चौगुले यांनी भेट देऊन आढावा घेतलाय. मुरुमच्या शिवसेना लाडकी बहीण योजना मदत केंद्राला महिलांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. पाहुयात. उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सर्वच पात्र महिलांना मिळावा या अनुषंगाने मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण भागामध्ये शिवसेना स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना मदत केंद्र सुरू केलंय. या मदत केंद्रातून पात्र असणाऱ्या प्रत्येक महिलांना त्याचा लाभ घेता यावा आणि त्यातून एकही महिला सुटू नये यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक कार्यरत आहे. आमदार ज्ञानराज चौगुले यांची सुकन्या marathwada युवा सेना युती पक्ष निरीक्षक आकांक्षा चौगुले यांनी मतदारसंघातील सर्वच योजनांच्या केंद्रामध्ये भेटी देऊन योजनेचा आढावा घेतलाय. मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी असणाऱ्या शिवसेना माझी लाडकी बहीण योजनेच्या मदत केंद्राला पंचवीस जुलै रोजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या सुकन्या आकांक्षा चौगुले यांनी भेट दिली आहे आणि आढावा जाणून घेतलाय. Rafiq Patel, M C N news, Umarga.
आत्ता सध्या मुरुम येथील लाडकी बहीण योजना जी अ, महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे, त्याच्या अंतर्गत अ, एक आठ तारखेला आपण अ, मुरुम येथे याचं अ, फॉर्म भरणी किंवा कार्यालय सुरू केलं. त्याच्यामधून पहिल्याच दिवशी आपण बघू शकतो की शंभरच्या आसपास तरी ग्रामीण आणि शहरी भागातील फॉर्म भरले गेले होते आणि महिलांचा उत्साह किंवा महिलांना जे जे बाबा आम्हाला काहीतरी पाहिजे तर इथे फॉर्म घ भरून घेण्यासाठी स्वतः नाही करू शकत, तर मी माझ्या जे कार्यालय सुरू केलं तेथे जाऊन भरीन. आणि नक्कीच अ, ह्याचं जे वेळोवेळी पाठपुरावा करून आप-, आप-, आपण बघत आहोत की सगळ्या महिलांचा सहभाग किती जास्ती आहे याच्यामध्ये. आणि एकूण आजपर्यंत तीनशेच्या जवळपास मुहू मुरुम शहरी फॉर्म भरण्यात आले आहेत आणि ग्रामीण भागातीलही अप्रोच चांगला आहे महिलांचा आणि ऐंशी नव्वदच्या जवळपास ग्रामीण भागातील महिलांनी नोंदणी केली आहे आणि नक्कीच नोंदणी चांगली होत आहे याचं हे आहे.